आमदार बाबासाहेब देशमुख सात मुंबईला गेले तर फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये थांबतात हे जर खोट असेल तर इथं निवडणूक सोडून देतो स्वर्गीय गणपतराव देशमुख हे बाई साहेबांनी भाकरी बांधून दिल्यानंतर मुंबईत जाऊन खात होती पण आमदार बाबासाहेब देशमुख यांचे शोक वेगळे आहेत अशी टीका माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी कॉर्नर सभेत बाबासाहेब देशमुख यांच्यावर केली प्रस्ताव घेऊन जावा एम ए ऑफिस द्यायला पूर्ण तिथं जावाची सही घ्या जाते काय फाय स्टार हॉटेल लागतो एक फोटो निघाले जाईल निवडणुकी सोडून टायल त्यांचे विचार उद्या फाईव्ह स्टार हॉटेल पद्धत बाबासाहेबांनी आयुष्यात भाकरी हित्त बाई साहेबांनी सध्याने बाजून दिलेल्या बातमी रेल्वे मुंबई मध्ये गेल्या माणसं तिथं बातमी आहे भाज्या घेऊन कटर घेऊन देऊन जाईल छणाशा अडचण जास्त एकच वचन असा विकासाला भगाव देतो प्रत्येक समाजाला मी समाज म्हणतो एक समाजाचा समाजाला मी समाज म्हणतील तो कोट रुपये दहावीस लाखाचं राहाय पन्नास लाख कोट रुपये पन्नास लाख कोट सगळं तुझ्या समाज समाज मंदिर मी घेऊन अपंगासाठी मी दोन कोट रुपये समाज बनलो त्या लग्नाला कुठे जागा नसतो आपण आपण काय कुठं लग्न करायचं जिल्हा पक्ष जागा आहे बांधकामचा प्रत्येक समाजाच्या घटकाचा प्रामाणिक पणे काम करणार आहे कार्य करत आहे शिंदे समाज पंद्रह रुप श दरो त पंद्रे रुपी शु भाॼी आज इथे पाणी दर महिन्याला काळजीत होत माझ्या लाडक्या बहिणी पैसे टाकले का नाही म्हणतो कॅबिनेट भेटी त्या काय झालं टाकलं का नाही ताजी काळजी चालू झाले बघून घेतो त्या सत्ता फिरतोय तुम्हाला इथं आहे का नाही मला ते बघ आबा मस्त्याची बंद करा आबा लागे रे सगळा नुसत्या बोलायच्या एका फोनवर वर पळत गेले ते तू गेला ना आम्हाला दाब दे लागलाय बाबा तुझ्यात काय दम आहे तालू त्यानं बघितलं आहे दिसला आता तुझा दम काय नुसतं गरीब मला रे दाब दे तर मोठं दिसणं वाकून मोजू लागले असं काय करायचं असं करायचं पुरा काय करायचं काय તિની ચારતીની ધુષોબા નો હોય ને મારા કુના કીધા